नमस्कार मित्रांनो, ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला आजचा जो विषय आहे तो आहे रिकव्हरी एजंट ह्यांना सामोरे कसं जायचं, त्यांना उत्तरं कसं विचारायचं, त्यांना डॉक्युमेंट्स कुठले विचारायचं, ह्याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. मी याच्या अगोदरचा व्हिडिओ जो तुम्हाला पाठवला होतो, जो तुम्ही पाहिला, त्याच्यामध्ये रिकव्हरी एजंट जे आहे त्यांची दादागिरी चालणार नाही हा विषय जो आहे तो आपण जेवढा शक्य आहे तेवढ्याप्रमाणे मी मांडला होता. आणि आजचा जो विषय आहे त्याच्या पुढचा जो व्हिडिओ मी लास्ट व्हिडिओला मी जे सांगितलेलं होतं त्याप्रमाणे हा व्हिडिओ जो आहे तो मी तयार केलेला आहे की ज्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की रिकव्हरी एजंट जर तुमच्यासमोर आलात की त्याला काही विचारायचं. सगळ्यात पहिली महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिकव्हरी एजंटकडे I card आहे का? तुझ्याकडे, तू इथे आलेला आहे बाबा, तुझ्याकडे I card आहे का? जर चार जण आहेत तुम्ही, तुमच्याकडे I card आहे का? I card दाखवा मला. तुम्ही कोणत्या बँकेतून आलेला आहात, कोणत्या फायनान्समधून आलेला आहात, कोणत्या कंपनीकडनं आलेला आहात, कोणत्या थर्ड पार्टी एजन्सीकडनं आलेला आहात, ह्याचा I card मला द्या. त्याच्यानंतरच तुम्ही लोनचा असेल तर तुम्ही बोला. पहिला प्रश्न माझा हाच आहे की तुम्ही मला I card दाखवा, I card पहिले दाखवा, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन की मी लोन देणार, ई एम आय भरणार लोन. ते पहिलं तुम्हाला एकच सांगा की तुझ्याकडे I card आहे का, हे तुम्ही ठासून ठमकावून समोरच्या व्यक्तीबरोबर बोला आणि त्याला सांगा की मला पहिलं I card दाखव. आणि समजा त्याने I card दाखवलं तर I card असेल, बँकेचं असेल, थर्ड पार्टी. नॉर्मली काय होतं की बँक जी आहे ती येत नाही, थर्ड पार्टीला सांगते, ती थर्ड पार्टीलाच सांगते लोन रिकव्हरी करण्यासाठी. आणि अशा वेळेला हे थर्ड पार्टी जेव्हा रिकव्हरी रिकव्हरीला सांगितलं जातं त्यावेळेला त्यांच्याकडे I card कधी नसतात, ते कधी कुठेही कुठल्या ड्रेसवर, त्यांचा फॉर्मल ड्रेस नसतो, चपल्यांवर बुटांवर चपल्यांबरोबर येतात ते लोक. अशी जी परिस्थिती जी आहे ती रिकव्हरी एजंटची असते. रिकव्हरी एजंट कधी एजेड पर्सन असतात, कधी यंग पोरं असतात, की अतिशय म्हणजे रिकव्हरी एजंट जे काय करतात की परत रिकव्हरी एजंटचे ज्या लोकांना सांगितले ते दुसऱ्या कोणतरी पाठवतात, असा तो सगळा गोंधळ चाललेला असतो. आणि ह्या सिच्युएशनमध्ये ज्या वेळेला एखादा रिकव्हरी एजंट, बँकेचा रिकव्हरी एजंट किंवा एका फायनान्स रिकव्हरी एजंट तुमच्यासमोर येऊन तुम्ही अजिबात घाबरू नका. त्यांना एकच प्रश्न, तुझा कंपनीचा I card दाखव, I card कुठला आहे तुझा, I card ज्या वेळेला मी बघेन त्याच वेळेला मी सांगू तुझ्याशी बोलू शकतो. आणि तू कोण आहेस, तू कोण आहेस, तो का माझा नातेवाईक आहेस, तो माझा मित्र आहेस, कोण आहेस कोण, तू आलेस मला विचारतो, लोनबद्दल तू विचारतो, असं तुम्ही ठमकावून सरळ सरळ सांगा. आणि त्याने जर शिवीगाळी करायला सुरुवात केली तर सगळ्यात पहिला फोन पोलिसांना करा आणि पोलिसांना तिथे बोलवून घ्या. जर I card त्याच्याकडे आहे समजा, तर समजा की आपण समजू की त्याच्याकडे I card आहे, I card असल्यानंतर जर त्याच्याकडे I card आहे असं तर मग त्याच्याकडे दुसरा दुसरा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे तुझ्याकडे बँकेने अथॉरिटी दिलेली आहे का, तुला तुझ्याकडे बँकेने अथॉरिटी दिलेली आहे का, हा लगेच त्याला प्रश्न विचार की तुझ्याकडे अथॉरिटी आहे का, बँक I card तुझ्याकडे ठीक आहे, तुझ्या तुझ्याकडे कंपनीचं third party agency I card ठीक आहे, पण तुझ्याकडे तुला कोणी अथॉरिटी दिलेली आहे, कोणत्या बँकेने अथॉरिटी दिली आहे, कुठल्या फायनान्सने अथॉरिटी दिली, कोणत्या थर्ड पार्टी एजन्सीने तुला अथॉरिटी दिलेली आहे, त्या अथॉरिटी लेटर मला दाखव, आधी व्हिजिट लेटर मला दाखव की तो व्हिजिट करण्यासाठी तुला कोणी सांगितलं, कधी सांगितलं, कोणत्या ऑफिसरने सांगितलं, त्याचे काय डॉक्युमेंट आहेत का, हे सगळं दाखव आधी. पहिला I card दाखव, नंतर अथॉरिटी लेटर दाखव, नंतर तू व्हिजिट लेटर दाखव, ह्या सगळ्या गोष्टी दाखव आणि त्याच्यानंतर मी तुझ्याबरोबर तुझ्याबरोबर फक्त लोनबद्दल बोलू शकतो. ह्याच्या अगोदर तू मला काही विचारू शकत नाही, तो तुझा अधिकार नाही, ते कायदेशीर नाही आहे, असं तुम्ही त्याला समोरच्याला ठमकावून सांगू सांगा. अजिबात त्याला घाबरू नका. त्यांच्या फो फोन जरी आले तरी त्यांना हेच सांगा की तुम्ही जर मला ही सगळी डिटेल देत असाल तर मी तुम्हाला सगळं डिफॉल्टची डिटेल्स मी पण देतो, लोनची जी डिटेल्स आहे मी पण देतो. त्याच्यानंतर जो पुढचा जो प्रश्न आहे तो आहे महत्त्वाचा, त्याच्यामध्ये आहे डी आर I licence. आता डी आर I licence जे आहे ते डी आर I licence जे असतं ते डेप्ट रिकव्हरी एजंट जे licence particularly R B I issue करते आणि ते आर बी I issue करत असताना त्यांचे ज्या सर्टन प्रोसिजर्स आहेत त्या प्रोसिजर फॉलो केल्यानंतरच डी आर ए लायसन मिळत असतं आणि त्या डी आर ए लायसनच्या टर्म्स अँड कंडिशन फुलफिल झाल्यानंतर, त्यांच्या अटीची पूर्तता झाल्यानंतरच D R A D R A agency किंवा डी आर ई एजंट जो आहे त्यांना ते लायसन दिलं जातं आणि हे लायसन जे आहे ते कोणालाही कधीही कशाही प्रकारे मिळत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. D R A D R A G व्यक्ती जी व्यक्ती तुमच्यासमोर उभी असते, जी रिकव्हरी एजंट आहे, जी जी जिने जर D R A agent D R A licence त्याकडे असेल तर ती व्यक्ती तुमच्याशी शांतपणेच बोलणार, ती तुमच्याशी अशी आरडून ओरडून अजिबात बोलणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण त्यांना ते प्रोफेशनली त्यांना तसं सांगितलं जातं, त्यांना समजवलं जातं, नंतरच त्यांना रिकव्हरीसाठी पाठवलं जातं. ज्या व्यक्ती तुमच्यासमोर उभ्या असतात त्या नॉर्मली जास्तीत जास्त बँकांच्या थर्ड पार्टी ज्या एजन्सी असतात की नाही त्या त्या दिल्या जातात. त्यामुळे त्यांना जशास तसे उत्तर दिलं पाहिजे. त्यांना पहिलं हे विचारलं पाहिजे, तुमच्याकडे I card आहे का दाखवा, अथॉरिटी लेटर आहे का दाखवा, व्हिजिट व्हिजिट आहे का हे सगळं दाखवा आणि हे सगळं जर असेल तर तुम्ही माझ्याशी बोला, नाही तर बोलू नका, नाहीतर मी सरळ सरळ पोलिसांना फोन करीन, मी कमिशनरला फोन करीन, सरळ सरळ तुम्ही धमक्या दिल्यात तरी चालेल. तर ह्याच्यानंतर आपण जो महत्त्वाचा विषय जो घेतो आहे तो म्हणजे सरळ सरळ जर त्यांनी शिवीगाळी सुरुवात केली तर तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, व्हिडिओ शूटिंग करा आणि तो सरळ सरळ प्रथमतः N S C N C द्या, एन सी द्या. तुम्हाला तो पूर्णपणे अधिकार आहे की कोणताही व्यक्ती कारण नसताना, त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना, ऑथोरायझेशन नसताना, ऑथोरायझेशन नसताना, लेटर नसताना, ह्या सगळं जर नसताना तो आला आणि तुमच्याशी दादागिरी करू लागला, शिवीगाळी तुम्हाला करू लागला, दहा लोकांमध्ये तुमची इज्जत घालू लागला आणि तुमच्या समाजामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या शेजारपाजारांमध्ये, तुमच्या राहण्याच्या ठिकाणी, तुम्ही काम करत असल्या ठिकाणी, तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी जरी त्याने येऊन गोंधळ घातला तर तुम्ही सरळ सरळ त्याला हेच निक्षण विचारतो, व्हिजिट कार्ड दाखव आणि हे सगळं दाखवल्यानंतरच मी तुझ्याशी बोलू शकतो. आणि त्याने ऐकल्यानंतर त्यांनी शिवीगाळी केली तर तुम्हाला पूर्णपणे अधिकार आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तुम्ही एन सी द्या, त्या पोलिसांना भेटा, कमिशनर जे आहे ते त्याच्याबद्दल तुम्ही त्यांची मदत मागा आणि फोनवर मदत मागून त्यांना गाडी लगेच येते, त्यांना ते पोलीसवाले जे आहेत ते उचलून घेऊन जाऊ शकतात. त्यांना पूर्णपणे तेवढा अधिकार जो आहे तो पूर्णपणे सुप्रीम कोर्टने दिलेला आहे. सुप्रीम कोर्टने जे काय गायडन्स दिले आहेत त्यांनी बरेच जजमेंट्स केलेले आहेत, त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की रिकव्हरी एजंट जे आहेत त्यांनी दादागिरी करून, मेंटल हॅरासमेंट करून, मेंटल टॉर्चर करून हे असं काही करू शकत नाहीत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या ज्या चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी एवढं सांगू इच्छितो की शेवटच्या शेवटच्या ह्या व्हिडिओमध्ये शेवटचं माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त त्याच्याकडे I card मागा, त्याच्याकडे ऑथरायझेशन आहे का विसा, व्हिजिट ऑथरायझेशन आहे का कंप बँकेचं किंवा थर्ड पार्टी एजन्सी किंवा जे जे किंवा बँक असेल किंवा फायनान्स कंपनी असेल, ह्या दोन गोष्टी व्हिजिट लेटर विचारा. आणि शेवटी महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं म्हणजे डी आर ए लायसन त्याच्याकडे आहे का, ह्या गोष्टी फक्त विचारा. आणि ह्याच्याबद्दल हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला तुम्हाला हा कसा वाटला, ह्याच्यामध्ये अजून काही बदल जर करायचे असतील तर त्याबद्दल मग तुम्ही मला कमेंट करा. आणखी तुमचे काय प्रश्न असतील, तुमचे काय शंका असतील, काही डाऊट्स असतील तर ते तुम्हाला नक्कीच सांगा. हे मी तुम्हाला जास्तीत ज्या त्या मी पूर्णपणे तुमचे जे काय प्रश्न असतील, जे ज्यांचे काय क्वेश्चन्स असतील, काही क्वेरी असतील, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही डेफिनेटली विचारा, मी त्याचं स्वागत करेन आणि त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न मी जास्तीत जास्त करेन. <clears throat> ह्यानंतर मी जो थर्ड व्हिडिओ जो करणार आहे तो अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे की जो मी तुम्हाला आत्ता अजिबात सांगणार नाही. तो व्हिडिओ जो आहे तुम्ही तुम्हाला नंतर ज्या वेळेला रिप्रेझेंट होईल तो तुम्हाला मी सांगेन. नमस्कार, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स तर नक्की द्या, कमेंट्सची वाट बघेन, एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.